जय भारत मित्रांनो, आज आपल्याशी एक अत्यंत महत्त्वाचा असा विषय मला डिस्कस करायचा आहे. आपण बघितले असेल की आपल्या बहुजन समाजातील अनेक लोक अनेक तीर्थक्षेत्रांवरती, मंदिरांमध्ये किंवा ज्यांना हिंदू धर्मातील पवित्र स्थळे म्हणतात अशा ठिकाणी जेव्हा जातात तिथे हमखास ब्राह्मण असतातच. तर हे ब्राह्मण पुजारी तुमच्याकडे अत्यंत हक्काने दानाची मागणी करतात. तर ती अशी मागणी का करतात? तर कारण दान हे तर देणाऱ्यावरती आहे. त्यांनी जेव्हा आपण जेव्हा एखाद्याला एखादी गोष्ट देतो तेव्हा समोरच्याच्या मनामध्ये उपकाराची भावना असते की हा समोरचा आपल्यावर उपकार करतोय. पण ब्राह्मणामध्ये अशी भावना नसते. ब्राह्मण समोरच्याने त्याला दान देणे हा त्याचा हक्क आणि अधिकार समजतो. अगदी आपण बघितलं असेल की बऱ्याचदा आपल्या दारात जर ब्राह्मण आला तर भिक्षाम देही भिक्षाम देही तो असा रागात म्हणत असतो आणि अधिकाराच्या स्वरामध्ये तो म्हणत असतो. तर याचं मूळ काय आहे? ब्राह्मण असे का वागतात? तर त्याचं मूळ हे मनुस्मृतीमध्ये आहे. मनुस्मृतीमधला जो पहिला अध्याय आहे या पहिल्या अध्यायाचा 102वा श्लोक या संदर्भामध्ये खूप महत्त्वाचा आहे. मनुस्मृती हा ब्राह्मणांचा संहिता ग्रंथ आहे. संहिता म्हणजे कायदा. मागच्या 1000 वर्षांमध्ये हा ग्रंथ कायदा म्हणून वापरला जात होता. 11व्या शतकामध्ये भारतामध्ये अल-बरुनी नावाचा एक पर्शियन प्रवासी आला होता. त्याने त्याच्या ग्रंथामध्ये सुद्धा लिहून ठेवलेलं आहे, भारतामध्ये ब्राह्मण लोक हिंदूंना मनुस्मृतीतील कायद्यानुसार शिक्षा करतात. आणि हे सर्व पेशवाईपर्यंत हे सगळं चालू होतं. तर त्या 102व्या श्लोकामध्ये काय म्हटलेलं आहे तर बघा, स्वमेव ब्राह्मणो भुज्यन्ते स्वम वस्ते स्वम ददाति च अनृशंस्याद ब्राह्मणस्य भुज्यते हितरे जना. याचा अर्थ काय? याचा अर्थ असा आहे की ब्राह्मण दूसरे वर्णों के लिए लोगों का हित साधन करता है, उन्हें धर्म पालन तथा आत्मकल्याण के पथ पर अग्रसर करता है. इस दृष्टि से ब्राह्मण के भरण पोषण का दायित्व दूसरे वर्ण वालों का हो जाता है. अतः यद्यपि ब्राह्मण दूसरों द्वारा दिया गया अन्न खाता है, वस्त्र पहनता है तथा अन्यान्य पदार्थों का उपभोग करता है, तथापि क्योंकि इसके बदले वह बहुत कुछ देता है, अतः लोगों द्वारा उसे दिया गया दान एक प्रकार से उसका पारिश्रमिक ही है. इस रूप में वह अपना ही खाता और अपना ही पहनता तथा अपना ही लेता है. उलटे दूसरे वर्ण वाले उसका दिया खाते पहनते हैं, क्योंकि वही तो उन्हें इस योग्य बनाता है कि वे अच्छी प्रकार कमा सके और अच्छी प्रकार अर्जित धन का उपभोग कर सके.
याचा अर्थ असा आहे की ब्राह्मण सोडून बाकीचे जे लोक आहेत, बाकीच्या जातीचे जे सगळे लोक आहेत, मराठ्यांपासून ते अगदी दलित आदिवाशांपर्यंत सगळे, हे जे त्यांच्या कष्टाची कमाई करीत आहेत, ही कष्टाची कमाई ते करण्यासाठी पात्र ठरले कारण काय, तर ब्राह्मणांनी त्यांना तसं सक्षम बनवलेलं आहे. त्यामुळे या जातींमधले लोक ब्राह्मणांना जे दान करतात ते दान नाही करत, तर ते ब्राह्मणांचीच कमाई ब्राह्मणांना परत करत आहेत, असा त्याचा अर्थ आहे. म्हणजे ही जी काही बाकीच्या जातींकडे जी संपत्ती आहे ही सगळी ब्राह्मणांची आहे. ब्राह्मणांनी त्यांना ती कमाई करण्यास तेवढं सक्षम बनवलेलं आहे आणि त्यामुळं ब्राह्मण जरी दान घेत असला तरी तो ब्राह्मण तुमचं घेत नाही आहे, तर ते ब्राह्मणानेच तुमच्याकडे ते ठेवलेलं आहे, तेच ब्राह्मण घेत आहे, असा या श्लोकाचा अर्थ आहे. या संदर्भामध्ये आणखी एक श्लोक खूप महत्त्वाचा आहे. तो श्लोक म्हणजे देवाधीनं जगत सर्वं मंत्राधीनश्च देवता ते मंत्रा ब्राह्मणाधीना तस्मात् ब्राह्मण देवता. याचा अर्थ काय? जग जे आहे ते देवांच्या अधीन आहे आणि देव जे आहेत ते मंत्राच्या अधीन आहेत आणि मंत्र हे ब्राह्मणाच्या अधीन आहेत. म्हणून तस्मात् ब्राह्मण देवता, म्हणून देव कोण आहे? ब्राह्मणच देव आहे. म्हणून या पृथ्वी तलावरील देवता म्हणजे ब्राह्मण. आणि अगोदर म्हटलेलं जे देवाधीनम जगत सर्व, आणि जग कोणाच्या मालकीचं आहे? देवाच्या मालकीचं आहे. देव कोण आहे? ब्राह्मण. म्हणून या पृथ्वी तलावरची सगळी संपत्ती कोणाची? ब्राह्मणाची. याचा अर्थ असा की ब्राह्मणांनी हे जे धर्मग्रंथ लिहून ठेवलेले आहेत, ज्यांना ते पवित्र म्हणतात, त्यामध्ये त्यांनी आपलंच वर्चस्व समाजावर लादण्याचा प्रयत्न केलेला आहे. त्यामुळं समाजामध्ये ज्या काही बाबी आज प्रचलित आहेत त्याचं मूळ या ब्राह्मणी धर्मग्रंथांमध्ये आहे, हे लक्षात घेतलं पाहिजे. त्यामुळं आज आपण साक्षर झालेलो आहेत, सुशिक्षित झालेलो आहोत, तर आता आपण ते धर्मग्रंथ मुळातून वाचले पाहिजे. समाजामध्ये एखादी गोष्ट जर घडत आहे तर त्याचं कारण काय आहे, ब्राह्मण असा का वागतोय किंवा या सर्व जाती एकमेकींशी असं का वागतात, याचे कारणं जर आपल्याला शोधायचे असेल तर ते या ब्राह्मणांच्या ग्रंथांमध्ये आहेत. म्हणून या ब्राह्मण धर्माचे ग्रंथ सर्वांनी काळजीपूर्वक वाचले पाहिजे, त्याचं विश्लेषण केलं पाहिजे आणि आपल्या बहुजन समाजामध्ये या ब्राह्मणांच्या हरामखोरीचा प्रचार प्रसार केला पाहिजे, एवढंच या निमित्ताने सांगतो. जय शिवराय, जय भीमराय, जय भारत.